ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून ग्रामस्थांना चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून चित्रविचित्र आवाज येत होते. याची कुणकुण लागल्यानंतर ही माहिती गावभर पसरली आणि ग्रामपंचायतीच्या कार्यालयाबाहेर गावकऱ्यांनी गर्दी केली. या प्रकाराबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींना माहिती देताना सांगितलंय की हे प्रेमी युगल एकमेकांचे नातेवाईक आहेत. यातील प्रियकर प्रेयसीला ग्रामपंचायतीत घेऊन येत असे. या प्रकाराला ग्रामस्थांनी आधीही विरोध केला होता, मात्र असं असलं तरी हा प्रकार थांबला नव्हता. दरम्यान रविवारी दुपारी प्रियकर प्रेयसीला घेऊन ग्रामपंचायतीच्या कार्यालयात आला. त्यानंतर त्यानं कार्यालयाला टाळं लावून आतून कुलूप लावलं. त्यानंतर कार्यालयातून आवाज येऊ लागले. हे आवाज ऐकून ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळ धाव घेतली. ग्रामस्थांनी या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत खूप प्रयत्नानंतर पोलिसांनी या जोडप्याला ग्रामपंचायतीच्या बाहेर काढलं. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य केल्यानं त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.